म्हणून स्वर्गलोकात किंवा मृत्यूलोकात आजपर्यंत कोणालाही मार नसू असे महापुराणात सांगतो. या व्रताला सत्यनारायण म्हणतात. शांती देणारे, सर्व कार्यात विजय करणारे हे व्रत आहे. हे व्रत भक्ती व श्रद्धा आणि युक्त होऊन ब्राह्मणाबरोबर संध्याकाळी सूर्यास्तानंतर सत्यनारायणाचे पूजन करावे. ब्राह्मणाला द्रव्य देऊन त्यांच्यासमोर गायन नृत्य करावे. सर्व गोपी बांधवासकट भोजन करावे. हे सर्व व्रत पवित्र देवाला करून सत्यनारायणाचे चिंतन स्मरण करीत आपल्या घरी घरी हे पवित्र ठिकाणी व्रत करावे. पूर्वी सांगितल्याप्रमाणे भक्तिभावाने व्रत केले असतात. म्हणून त्या ठिकाणी प्रथम अध्याय बोलायला त्या ठिकाणी आला. तो मोडी विक्या तहानलेला व्याकुळ झाले असल्यामुळे मत्स्यभाग मुळी बाहेर ठेवून ब्राह्मणाच्या घरी गेला. तो व्रत
की जय.
नंतर त्या दोघांनी गौरव अंगीकार केला. आपल्या स्वतःच्या घरी जातो. या ठिकाणी सत्यनारायण तिसरा अध्याय पुरा झाला.
आज आम्ही
बोला हरे नमः हरे नमः हरे नमः. बोला श्री सत्यनारायण महाराज की जय. बोला गोपाल कृष्ण महाराज की. अध्याय चौथा. साधू म्हणात आपल्या वाटेल विघ्न म्हणून ब्राह्मणा दक्षिणा देऊन आशीर्वाद घेतला व जावायच्या नगरात गेला. तो साधू वाणी काही दूर गेल्यावर संन्यासी प्रभू साधू वाणीची
देव अजून एक
आज आहे आमच्या गणपती बाप्पाजवळ सत्यनारायणची महापूजा
प्रशंसा करणारा साधू पाय प्रश्न विचारला. ज्ञानाने उत्तर झाले म्हणून वाणी
चं आयोजन केलेलं आहे आम्ही.
आमच्या द्रव्याने तुमची अशी इच्छा आहे का? आमची नौका देवरूपाने खरे असे बोलून संन्यासी
काय सीमा प्रसाद.
काय चालू विषय विचार जरा, काय विषय चालू आहे?
हा प्रसादी.
आज आहे सत्यनारायणची महापूजा. आमच्या इथे गणपती बाप्पाच्या इथे सत्यनारायणची महापूजा आहे. त्या निमित्ताने आम्ही महाप्रसाद आयोजन केलेलं आहे. तर ही आहे तर आमच्या बिल्डिंगची अध्यक्ष, या आमच्या बिल्डिंगचे अध्यक्ष दीपाश्री देसाई. काय करताय, काय बनवताय?
शोले शोले.
शोले. हा, शोलेला फोडणी देत आहे. हे महाप्रसाद कोणी बनवला? आपले अध्यक्ष नाही, हे आमच्या अतितटीच्या कार्यकर्त्या,
मग त्यांना सांगून आली मला काय काय मागवतात माहिती आहे का?
अतितटीच्या कार्यकर्त्या स्मिता पावसकर.
हो,
सगळ्यांनी सगळ्यांनी काय
पूजेला या, पूजेला या आमच्या सत्यनारायण नुराणीच्या पूजेला या, गणपतीची पूजा आहे. महाप्रसादाचा लाभ घ्या.
हा आहे महाप्रसाद. हा महाप्रसाद आमच्या अध्यक्ष दीपाश्री देसाई यांनी केलेला आहे. हे सगळे कार्यकर्ते आमच्या बिल्डिंगचे.
हे आमच्या बिल्डिंगचे सेक्रेटरी सुनील पावसकर आणि या मिसेस सेक्रेटरी यांच्या सहकार्याने या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे.
हे आमच्या नुराणीचे एकदम यंग बॉय. सलमान खान बॉय.
तर हे आम्ही होमाची मांडणी करत आहोत. हे आमच्या मस्त एकदम सुंदर अप्रतिम अशा मकरची अरेंजमेंट झालेली आहे. अप्रतिम असं मकर सत्यनारायण महापूजेचा.
चमचा हवाय, वाटी हवाय.
हे होमाच्या पूजेची तयारी चालू आहे.
5 मिनिटांनी चालू.
हे आहे आमच्या सत्यनारायण महापूजेचा जोडपं, पंढरपूरचे वारकरी साठे महाराज आणि सत्यवती त्यांच्या मिसेस, आजच्या पूजेचे मानकरी. होमाचे पूजन चालू झालेलं आहे.
नमो भगवते वासुदेवाय नमः. हिरण्यादाय नमः. हिरण्यरक्षाय नमः. पूजनस्ते नमो नमः. देवाय नमः. ब्राह्मणार्पणं नमो नमः. नमो नमः. हळद कुंकू लावायचं इकडे. ओम श्रीपुरुषार्थ महापुंजोती समर्पयामि. देवताभ्यः सकल पूजनार्थं नमः.
होम हवन चालू झालेलं आहे.
पुष्पं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. नमो अग्निनारायण देवताभ्यो नमः. नमो भगवते वासुदेवाय नमः. अग्निनारायण बोलाय बोलते त्याच्या अग्नीचं भोजन म्हणून मी आपलं थोडंसं दोन चिमटे वगैरे हवनं समर्पयामि. यथा भक्त्या शक्ती गुगल हवनार्थं समर्पयामि. नमः. विशेष गुगल हवनं समर्पयामि. नमो नमः. गुगल हवनं समर्पयामि. पूर्वः देवनां पुरुषार्थं नमो.
जय देव जय देव देवी दैत्य सागर
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव सतम तमेव माता पिता.
वाढवत्यांची कीर्ती. त्यांचं नाव घेते, वाढवत्यांची कीर्ती.
हा.
धोंडे नाव घेते, वाढवत्यांची कीर्ती.
काका, आता
विठ्ठलाची मूर्ती सत्याचे नाव घेते.
वाढो तुझी की.
हा, वाढवती कीर्ती.
मग ये बा, ताई हो जाय.
गरम करतो.
निवेद निवेद आलाय ना गेला.
मी कशी सोडू?
सोड, सोड.
नाही नाही, कोणी म्हणलं नाही.
बोल ना ते.
हा मग हा तू बोल मा चौरंगाच्या.
घे घे.
अरे बोल.
अरे एवढा.
आता इथं राहायला लागला 8 वाजेपर्यंत.
चार लावले केळी, धोंडू साठेचं नाव घेते.
सोडताना नाव घे ग. गाठ तू मारलीस ना.
घे. आता कुठे म्हणजे मॅक्सी.
हा चल.
औदुंबराच्या झाडाखाली श्री दत्तगुरूचे पारायण, औदुंबराच्या झाडाखाली श्री दत्तगुरूचे पारायण, सुनील रावांचे नाव घेते, आज आमच्याकडे आहे सत्यनारायण.
ये बात मस्त आहे. वा वा वा, व्हेरी गुड. तर आता होम आणि पूजा संपन्न झालेली आहे, आरती सुद्धा संपन्न झालेली आहे.
दुसरं काय नाही.
प्राणपुष्टाभ्यां समर्पयामि. बस एक म्हणून ठेवा. उद्या सकाळी उत्तर पूजा चालू आहे.
टाक.
हो, खास special नेहमीच आपल्या पूजेला असतात दरवर्षी.
special, हा. दरवर्षीप्रमाणे यंदाही.
यंदा.
<laughs>